नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Doctor Shri Nanasaheb Dharmadhikari Pratishthan Revdanda, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने व पद्मभूषण डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेने डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या सुनियोजित मार्गदर्शनाखाली प्रतिष्ठानतर्फे जिल्ह्यात विविध ठिकाणी गौरी व घरगुती गणेश विसर्जन तसेच अनंत चतुर्दशी दिवशी निर्माल्य संकलन व खत निर्मितीचा उपक्रम हाती घेण्यात आला. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांनी दिलेल्या अनमोल संदेशाच्या प्रचितीचा स्वानुभव याची देही याची डोळा संपूर्ण देशाने पाहिला. मला देशाने काय दिले यापेक्षा देशाला मी काय दिले याची सुरुवात आधी केली मग सांगितले, असे प्रत्यक्ष कृतीतून समाजातील विविध गणेश भक्तांच्या सहकार्याने सदस्यांनी प्रतिष्ठानतर्फे गणेशोत्सवात निर्माल्य संकलन उपक्रम राबवला. यामध्ये SANGLI जिल्ह्यात रामलिंग बेट, बहे, येलूर, शिराळा, ATPADI, कृष्णामाई घाट SANGLI, कवठे महांकाळ, श्री औदुंबर, तासगाव, आमणापूर, VITA, आळसंद, जत येथे गौरी व घरगुती गणेश विसर्जन तसेच अनंत चतुर्दशी दिवशी निर्माल्य संकलन उपक्रम हाती घेतला. प्रतिष्ठानतर्फे नागरिकांनी विसर्जन करताना सर्व निर्माल्य निर्माल्य कलशातच द्यावे असे आवाहन करण्यात आलं. त्यानुसार प्रतिष्ठानमार्फत सुनियोजित तसेच श्री सेवा कार्य करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमासाठी अनेक ठिकाणी प्रतिष्ठित व्यक्तींनी भेट देऊन प्रतिष्ठानच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे SANGLI जिल्हा सरचिटणीस अविनाश चोथे यांनी प्रतिष्ठानचे निर्माल्य संकलन उपक्रम हाती घेतलेल्या कार्याला शुभेच्छा दिल्या व नागरिकांनी हे कार्य अखंड जपावे व पाणी प्रदूषण मुक्त करण्याचा प्रयत्न करावा, प्रतिष्ठानच्या उल्लेखनीय कार्यक्रमाला सर्व नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन केले.
मंगल मूर्ती. गेले अनेक वर्ष नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ चौसष्ट विविध विषयावर प्रबोधन आणि कार्य चालू असते. त्याचाच भाग म्हणून विटे शहरामध्ये असणारे जे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान याचे जे सर्व कार्यकर्ते आहेत, जे अगदी ज्येष्ठापासून लहान मुलांच्या पर्यंत सगळे वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. वृक्ष संवर्धन, वृक्षारोपण, रक्तदान, त्यानंतर त्या अध्यात्मक प्रबोधन आणि सर्वात महत्वाचे म्हणजे स्वच्छता. एक देशातील सर्वात स्वच्छ सुंदर असणाऱ्या शहरामध्ये अगदी उत्तमरित्या हे कार्य पार पाडण्यामध्ये या प्रतिष्ठानचा मोलाचा वाटा आहे आणि त्याची आम्हा विटेकरांना सार्थ अभिमान आहे. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं प्रत्येक गणेश उत्सवामध्ये मूर्ती विसर्जन आणि निर्माल्यचं संकलन हा एक मोठा उपक्रम या ठिकाणी केला आहे. मी आमच्या सर्वांच्या वतीनं आणि विटेकरांच्या वतीनं आपणा सर्वांस हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि हे कार्य विटे शहरात असंच वाढत जावं ही.
विनंती करतो. धन्यवाद. मंगल मूर्ती.
तसेच समाज प्रबोधन व परिवर्तनाच्या कार्यात नेहमी अग्रेसर असणारा डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने जगभरात विविध उपक्रमामार्फत प्रतिष्ठान वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, शालेय शैक्षणिक साहित्य वाटप यासारखे सुमारे चौसष्ट प्रकारचे उपक्रम दरवर्षी राबवले जातात. हे कार्य एकोणीसशे त्रेचाळीस पासून अखंडपणे चालू आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.